Maharashtra राज्य बहुजन शिक्षक व कर्मचारी महासंघाच्या वतीने महासंघातील महिला सदस्यांचा महानगरपालिका हिरवळीवर यथोचित सन्मान करण्यात आला. सत्कार समारंभाच्या अध्यक्षस्थानी महासंघाचे प्रदेशाध्यक्ष समाजभूषण अण्णासाहेब भालशंकर हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून राज्य सरचिटणीस प्राचार्य बोधीप्रकाश गायकवाड आणि राज्य उपाध्यक्ष रमेश लोखंडे हे होते. यावेळी महिला सदस्यांना शाल, पुष्पहार, बुके देऊन सन्मानित करण्यात आले. यामध्ये डॉक्टर श्रुती उडानशिव, प्रिया कदम, शोभा चंदांशी, अनिता खडतरे, स्वप्नजा कसबे, हरण मारे, महानंदा शिंदे, मंजुश्री खंडागळे इत्यादी महिलांचा समावेश होता. यावेळी मराठवाडा विभाग प्रमुख प्राचार्य किशोरभाऊ बनसोडे, जिल्हा अध्यक्ष प्राध्यापक युवा भोसले, दत्तात्रय शिंदे, रामण्णा गायकवाड, शिवाजी जगताप, प्रफुल्ल जानराव, शहराध्यक्ष संजय शिवशरण, संदीप निस्ताने, राजेंद्र सोरटे, सतीश पापा गायकवाड, बाबासाहेब सातपुते इत्यादी शेकडो पदाधिकारी, सभासद उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हा सरचिटणीस रवी देवकर यांनी केले. सूत्रसंचालन नीलकंठ शिंगे यांनी केले, तर संजय शिवशरण यांनी सर्वांचे आभार मानले.